नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण नवरात्र विशेष मऊसूत तोंडातच विरघळणारा दाणेदार असा पायनॅपल sheera म्हणजेच अननसाचा शिरा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. इथे मी अगदी योग्य प्रमाणासहित रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शिरा बनवला तर अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल आणि मऊसूत असा तयार होतो. हा शिरा बनवून तुम्ही देवीच्या चरणी अर्पण करून नंतर त्याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी अगदी साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मऊ लुसलुशीत दाणेदार असा पायनॅपल sheera बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता पॅन गरम करून घेतल्यावर एक चमचा त्यामध्ये तूप घालूया आणि तूप व्यवस्थित वितळून घेऊया. तूप व्यवस्थित वितळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक वाटी ताजे पायनॅपल म्हणजेच अननसाचे तुकडे घालूया. इथे मी ताजा अननस घेतला आहे, तुम्ही फ्रोझन अननसाचे तुकडेही इथे वापरू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अननस अगदी तुपात व्यवस्थित कोट होईस्तोवर परतून घेऊया. त्यामुळे ह्या शिऱ्याला चव अप्रतिम अशी येते. साधारणतः दोन ते तीन मिनिटे तुपात पायनॅपल म्हणजेच अननसाचे तुकडे व्यवस्थित परतून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आपण तीन वाट्या पाणी घालूया. इथे मी एक वाटी रव्याला तीन वाटे पाणी वापरत आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे हा पायनॅपल sheera अगदी मऊसूत आणि तोंडातच विरघळतो. अशा प्रकारे तुम्ही शिरा बनवून पहा. आता तीन वाट्या पाणी आपण अननसात घातल्यावर आपण गॅस मीडियम ठेवूया आणि हे अननसाचे तुकडे व्यवस्थितपणे ह्या पाण्यात शिजवून घेऊया. त्यामुळे अननस नरम होईल आणि शिऱ्यामध्ये घातल्यावर खाताना दाताखाली आल्यावर अगदी अप्रतिम असा लागेल. आता त्यात आपण केशराचे दोन तीन काड्यांचे पाणी घालूया आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः पाच ते सात मिनिटे पायनॅपल व्यवस्थित शिजवून घेऊया. तोवर आपण दुसऱ्या गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप घालूया. तूप व्यवस्थित वितळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. इथे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी काजू आणि मनुका घेतले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत ड्रायफ्रूट्स साधारणतः एक ते दोन मिनिटे तुपात व्यवस्थित परतून घेऊया. त्यामुळे ड्रायफ्रूट क्रंची होतील आणि खाताना दाताखाली आल्यावर चव अप्रतिम अशी लागते. म्हणून ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे तुपात व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. साधारणतः एक ते दीड मिनिटानंतर ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित परतून घेतल्यावर लगेचच ते आपण एका वाटीत काढून घेऊया आणि नंतर ते आपण बाजूला ठेवूया.
त्यानंतर पुन्हा त्याच तुपात आपण एक वाटी बारीक रवा घालूया. इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे हा Pineapple sheera अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार असा तयार होतो आणि तोंडातच विरघळतो. आता रवा भाजत असताना लगेचच आपण त्यामध्ये दीड चमचा तूप घालूया. तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता अशा प्रकारे सतत ढवळून रवा साधारणतः तीन ते चार मिनिटे त्याचा सुवास येईस्तोवर इथे रवा जास्त भाजून घ्यायचा नाही आहे. रव्याचा सुवास आला की लगेचच रवा कढईमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे आणि त्याचा सुवासही येत आहे. अजून एक मिनिटभर थोडासा रवा भाजून घेऊया. साधारणतः एक मिनिटानंतर पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदलला आहे. इतपतच रवा भाजून घ्यायचा आहे, जास्त खरपूस भाजून घ्यायचा नाही आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि कढई गॅसवरून उतरून बाजूला ठेवूया. त्यानंतर जे पायनॅपलचे तुकडे शिजत ठेवले होते त्या भांड्यावरील झाकण काढून लगेचच त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता साखर पायनॅपलच्या मिश्रणात म्हणजे अननसाच्या मिश्रणात घातल्यावर अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे, म्हणजे साखर व्यवस्थितपणे विरघळली जाईल, तळाशी चिकटणार नाही. साधारणतः दोन ते तीन मिनिटे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर आणि साखर पूर्णपणे विरघळून घेतल्यावर लगेचच हे जे पायनॅपलचे मिश्रण आहे ते आपण रवा जो भाजून घेतला आहे त्यामध्ये अशा प्रकारे थोडे थोडे करून घालूया आणि एका हाताने रवा व्यवस्थितपणे ढवळून घेऊया, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि अगदी रवा व्यवस्थित फुलेल. आता सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव अशा प्रकारे करत राहायचे आहे. पाहू शकता मिश्रण थोडेसे घट्टसर होत आहे. अशा प्रकारे आता गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण घट्ट करत राहायचे आहे आणि सतत ढवळत राहायचे आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर भांड्यावर झाकण ठेवूया आणि अगदी रवा व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पाहू शकता पाणी रव्याने पूर्णपणे शोषले आहे. अजून हे मिश्रण थोडेसे पातळसर आहे. आता अशा प्रकारे सतत ढवळून रवा एकसारखा अगदी व्यवस्थित त्यातील पाणी पूर्णपणे आटवून घेऊया. त्यानंतर त्यात आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे, ते बाजूला ठेवूया. आता ड्रायफ्रूट शिऱ्यात घातल्यावर अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने sheera एकजीव करून घेऊया. तळाशी चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गॅस मंदच आहे. अशा प्रकारे sheera व्यवस्थित ढवळून घेतल्यावर सर्वात शेवटी स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि वेलची पूड शिऱ्यात व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर कढईवर झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून शिऱ्याला साधारणतः दोन ते तीन मिनिटे वाफ येऊ देऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर कढईवरील झाकण काढून जे राहिलेले एक चमचाभर तूप आहे ते ते वरून अशा प्रकारे शिऱ्यावरती घालूया आणि sheera अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यामुळे शिऱ्याला एक व्यवस्थितपणे ग्लेज येते. पाहू शकता sheera किती परफेक्ट असा तयार झाला आहे आणि मऊ लुसलुशीतही झाला आहे. पाहू शकता किती परफेक्ट दाणेदार असा sheera तयार झाला आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि pineapple sheera सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला अगदी मऊ लुसलुशीत तोंडातच विरघळणारा असा pineapple sheera म्हणजेच ananasacha sheera. हा sheera येत्या नवरात्रीला तुम्ही कन्यापूजनाच्या दिवशी देवीला नैवेद्य अर्पण करून नंतर त्याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी इथे दाखविल्याप्रमाणे योग्य प्रमाणासहित जर तुम्ही sheera बनवला तर परफेक्ट मऊ लुसलुशीत असा तयार होतो. तुम्ही अशाच प्रकारे sheera बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि सुटसुटीत प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.